चला, आपल्याकडे दहा वार पैठणी आलेले आहे, त्यात चार कलर आहेत. शुभमंगल साडी सेंटर, कापड दुकान, साडी सेंटर कुंडल. तर आता आपण जो व्हिडिओ तयार करतो आहे तर आपल्याकडे आहेत ब्लाऊज पीस, परकर, टावेल टोपी, शर्ट पीस, पॅन्ट पीस, धोतर आहेत, सफारीचं तागे आहेत. याच्याशिवाय आपल्याकडं काष्टा नऊवारी आले, नेसायची नऊवारी पण आहे, चंद्रकोर डिझाईन आहे, फंक्शनल साडी म्हणजे कार्यक्रमासाठी वापरायची साडी आहे. ह्याच्यामध्ये चार चार कलर आहेत, हे एक, दोन, तीन आणि हे चार कलर आहेत. तसंच आपलं दुकान दिवसभर सुरू असतं. दिवसभर म्हणजे कसं की दुपारी किराणा दुकानं बंद असतात, तसे आपलं दुकान दिवसभर सुरू असतं. तसंच आता आजच्या विषयाकडे वळायचं आहे. आपला परवाचा व्हिडिओ बघा, परवाच पण व्हिडिओ चांगला झाला आहे, आवडला आहे बऱ्याच जणांना. आपण काय करतो, पाहुणे आल्यावरती नवीन साडी खरेदी करतो, तर ती नवीन साडी खरेदी करायची काही गरज नाही असं मला वाटतं. शेवटी आपल्या बचतीचा विषय म्हणून मी तुम्हाला आठवण करून दिली. तर आपली बचत म्हणजे आपल्या भविष्याची तरतूद होईल, आपली बचत आपलं सेविंग्ज होईल, पैसे साठतील आपल्याकडे. तर गरज असेल तरच साड्या खरेदी करा. दुसरं काय होतं आहे की आपण जेव्हा दुकानात येतो त्यावेळेला आपण काय करतो की अनेका दुसऱ्या साड्या आपण स्वतःसाठी पण घेतो, त्यामुळं पैसे खर्च होतात. बचत करा साड्यांची. हे पटोला डिझाईन आले, नवीन आहे, नवीन व्हरायटी आली आहे. याला पदर लायनिंगचा आहे, प्रिंटेड साडी, डोला सिल्क कापड आले. त्याच्यानंतर ही गार्डन साडी आलेली आहे. परकर आपल्याकडे आहेत चांगल्या क्वालिटीचे, एकशे वीस रुपयाला आहेत परकर. गार्डन साडी, परकरचे दर हे सध्यापुरतेच आहेत, आजच्या तारखेलाच आहेत हे. आज तारीख आहे एकवीस डिसेंबर. तर त्याच्यानंतर आहे ही गार्डन साडी, जॉर्जेट कापड आहे, चारशे तीस रुपये दर आहे. ही पण आहे जॉर्जेट साडी, याचा दर आहे तीनशे रुपये. हा आहे शालू, याची किंमत होती एकवीसशे रुपये, आता हा पंधराशे रुपयाला बसतो. असं डिझाईन असं आहे पद्धतीचं.
ही बांधणी साडी पाचशे रुपयाला, रेड कलर आहे, मार्बल कापड आहे. आता बघा त्याच्या पुढचा विषय आहे की साडीवरती साडीचे म्हणजे कापड दुकानचे जे काही मला मी पण विचार केला होता की आपण लॉटरी वगैरे द्यायचे, पण त्याच्यामध्ये मला असं लक्षात आलं की लॉटरी जर द्यायची आहे, हा आपला मोठा टॉवेल आहे, चाळीस रुपयाला आपण देतो. मार्केट रेट आहे पन्नास रुपये. ही काटापदराची व्हरायटी आहे साडीची. ही व्हरायटी आपल्याकडे दोनशे नव्वदला. साडीचे आपण जे व्हरायटी आहेत काय आता ह्या साडीचा दर सेलचा होता सातशे रुपये, आता पन्नास रुपये वाढून आलेत. सीझन चालू झाल्यावरती पावसाळ्यातले दर बदलतात. सातशे पन्नास रुपये दर झालेला आहे. आता ही साडी आपण सातशे रुपयाला देतो, शालू साडी. साडीचे दर आता वाढून येतात. साडीवरती साडीवरती काही जण लॉटऱ्या काढतात, तर ते लॉटरीचा विषय कसा आहे की समजा की वेगवेगळ्या वस्तू त्याच्यावरती ते गिफ्ट देतात. मी पण ठरवलं होतं की आपण लॉटरी काढायची, पण त्यापेक्षा काय होते, मी पाच टक्के त्यात रेट वाढवणार, प्लस दुसरा विषय काय आहे, मी ते पाच टक्के वाढवणार रेट, मग आपण जर लॉटरी काढली असली तर मग कस्टमरला सगळ्यांना ते कळायसाठी परत मी जाहिरात त्यासाठी खर्च करणार, मग त्याच्यावरती आणखीन एक पाच टक्के रेट वाढला, तरी असे पैसे आपले कस्टमरचेच जातात. त्यापेक्षा डायरेक्ट लॉटरी जर काढली लॉटरी सेंटरमधनं तर चांगले आहे, पण लॉटरीची सवय लागते, त्यामुळे लॉटरी कोणी काढावी किंवा कोणी काढू नये हे आपलं आपण प्रत्येकानं ठरवायचं आहे. चला, ही साडी संक्रांतीसाठी आले दोनशे पन्नास रुपयाला बांधणी डिझाईन. ही नवीन प्रकारचं लाईनिंग आले साडीवरती, हे सगळ्याच्याकडे सगळीकडे फॅशन चालू आहे. पार्टीवेअर साडी, ब्लॅक साडी संक्रांतीसाठी आले. त्याच्यानंतर ही साडी ही साडी आहे आपली काळी साडी वर्कमध्ये, एम्ब्रॉयडरीमध्ये, ह्याच्यावरती डायमंड वर्क आहे. तर ह्याची किंमत आहे, ह्याला गोंडा आहे साडीला, ह्याची किंमत आहे चारशे पन्नास रुपये फक्त. बाहेर ह्याची किंमत आहे साडेसहाशेपर्यंत मार्केट प्राईस येईल. शालू आपण जुलैमध्ये जो सेल चालू होता आपला आठशे पन्नास रुपये देत होतो, त्याचा दर थोडासा वाढला आहे, पन्नास रुपयेच फरक आहे, नऊशे रुपये रेट झाला आहे. नऊशे रुपयानं आपण शालू देतो. शालूमध्ये तुम्हाला असे कलर येतील वेगवेगळे.
बऱ्याच जणांनी मला विचारलं की शंभर सव्वाशे रुपयेपर्यंतच्या साड्या आपल्याकडे आहेत का? तर शंभर सव्वाशे रुपयेपर्यंतच्या साड्या आपण आणत आहे आपण आणत नाही, कारण त्या रियूज म्हणजे वापरलेल्या असतात साड्या. आपण जेव्हा साड्या घरगुती काही महिला फिरून ते साड्या गोळा करतात आणि त्याचं विक्री केलं जाते आणि परत ते साड्या मार्केटला विकायला येतात.